कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो ब्लॉग सुरू होता आपल्यासोबत दिव्या असा. दिव्या, आज काय हा?
आज डाळ भात, वाटाण्याची उसळ आणि पुरी.
आणि काय हा?
आज तुळशीचं लग्न.
तर आजचं जेवण तुम्ही ऐकलात, तर आजचं जेवण व्हेज असा आणि एकदम जबरदस्त जेवण असा. तर आज असा तुळशीचं लग्न आणि आज तुमका तुळशीच्या लग्नाचो ब्लॉग बघूक मिळतलो. तर दुपारी उपार दाखवचो असता. तर इकडे सगळी आता जेवणाची तयारी चालू आहे, दिव्या करता. आई आणि तर घराकडे नाही आहेत. तर आज काय काय असा दिव्यान तर तुमका सांगितलं, आता तयारी कुठपर्यंत येईल या ता सुद्धा तुमका दाखवते. मंडळी, दिव्या कधीपासून काम करता. मी जस्ट एडिटिंग कंप्लीट केले आणि आता किचनमध्ये येईल. तर दिव्या, खयपर्यंत दिली तयारी?
फक्त वड्यापर्यंत रवली या, बाकी सगळं झालेला.
बाकी सगळं झालेला, फक्त वडे रवलेले असं. ते सुद्धा हे आपण विक्री करत असलेल्या वड्याचा पीठ असा. तर दिव्या आता बनवता, आई घरात नसल्यामुळे दिव्यावरती जबाबदारी असा. किती वेळ लागतो साधारण?
झाले 10-15 मिनिटं.
मग उपार करू ना?
हो, आई आणि येईल का?
येस. तर आता वडे प्रोसेसिंग वरती असत. आणि बाकी काय असा जेवण काय म्हटलं?
डाळ भात, वाटाण्याची उसळ,
वाटाण्याची उसळ, डाळ भात
आणि वडे.
आणि वडे. आज मजा येते. या बाकी सगळी तयारी झाली या. संध्याकाळी बाकी सगळी तयारी असते तुळशीच्या लग्नाची, ती पण तुमका दाखवते. मजा येते जबरदस्त. आमच्याकडे तुळशीचं लग्न कशा प्रकारे होता ता पण तुमका बघूक मिळताला आजच्या ब्लॉगमध्ये. बघू शकताय वडे मस्त फुगतात. मंडळी, आपण इलो खालच्या घराकडे, आपल्याकडे सुरी असा. तर आपण तोपर्यंत केळीची पानं काढूया. केळीची झाडं हयच एकदम जवळ. ऊन पडला आज बघा, कसला ऊन मस्त बघा. हे बघा केळी पाठीमागे होते घराचे, ते सगळे तोडलो आम्ही. हयसर असत, हय पण थंय पण असत नवीन. ते बघा तिकडे होते पाठीमागे चाफ्याच्या झाडाकडे. काढूया. काढून तर झाली पानं आणि आपणा काय जास्त पानं लागायची नाही, एवढी खूप झाली. जाऊया बाकी आता उपार रेडी करूया. चला मंडळी, उपार तर करून झालेलो असा इकडे मिलिंद. आणि आता आम्ही जेवतलो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग तुळशीच्या लग्नाची तयारी असतली. काय मग?
बरा.
बरा.
तब्येत थोडी डाऊन आहे.
खूप डाऊन का थोडी?
थोडीशी.
म्हणजे मीरूंची तब्येत जरा बरी नाही होती, सर्दीसारखे वाटा होता.
बरी होती नाही ना, बरी असात अजूनही ते नाही.
बरा जाऊक नाही, थोडा डीमा.
जेवूया.
चला.
चला.
येऊया, चला. हॉलमध्ये इलो, पप्पा त्याला रिक्षा धुतात बाहेर. चला, ताट आपलं रेडी असा, डाळ, उसळ, वडे आणि भात. मस्त जेवण करूया. मंडळी, आता दुपार नंतर भेटतो, संध्याकाळचो टाइम असा आणि जसा की सांगितलेलं आहे, दुपारी सगळ्यांनी आराम केल्याने मस्त. मी माझं एडिटिंगच करी होते शॉर्ट व्हिडिओचा. नवीन आपलं चॅनल असा, तसा नवीन इन्स्टाचा सुद्धा पेज असा कोकण किंग ओमकार म्हणून, त्याच्यावरती आपण शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकतो, तर ता केले. आणि आता सगळे उठले, चहा वगैरे घेतलो आणि खालच्या घराकडे येलो आणि आता तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी चालू आहे. आई आता रांगोळी आणि काढतली आणि दिव्या आणि मामाचं घर जवळ हा, तर तडे गेलीत आजोबांका रांगोळी आणि काढून देऊ. तर आता तुमका तयारी बघूक मिळतली. तर बघूया कसा कसा आता रेडी करतो. आईन चालू केल्या ना रांगोळी काढू, सगळे जयत पप्पानी तोरणा लावतात, ती तोरणा असत ती आता पेटवची आहेत आमका. दोन मेन लाईटी आपण पेटवलो, ही एक आणि ही एक ट्यूबलाईट. हा तोरणा पप्पानी जॉईंट मारल्यानी आयसं. तोरणा बारकी पेटली लाली, मोठा याकय पेटाक नाही. शिरो आमचो बसलो हयसर. शिरो फिर आता. आणि आता दुसरं येलो जिमी नाही एकय पेटाक नाही. काय आला, काय सांगू गेलो?
आता बघा.
हा बाजूक रो.
वायर मन हत्या धरून आणलं
काय
कुडकुड किती काढ.
बोलाक बघता काहीतरी बोल. लई आईचं अंगडी बघा, रांगोळी पुसान घातल्यान. आता काय केलं? आता काय होय.
पुसल्यान मग. शिरो काय केलं तू?
तू बोलेला आता तो अडसून तडा तुला सगळा पुसान बघ.
काय चला ती बाहेर चल.
आता काय? चल बाहेर.
शिरो
बाहेर फिरा गेलो तर फिर ना बाहेर, इसकतलो सगळा तुझा.
सगळा केला चालल्या. चला खाली, चला खाली.
बाकी सगळ्या मंडई बाप्पाने अगोदरच रेडी करून ठेवल्यानी. हे काठी असत, कसे कसे काठी आहेत बाप्पा?
एक दिंड्याची आणि एक ह्याची बांबूची, मानग्याची.
मानग्याची, बांबूची आणि दिंड्याची काठी.
दिंड्याची.
आणि ही नक्षीकाम केलेलं असा.
साडी नेसवली तिला.
हे बघा. आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे
हे बघ.
वाड.
वाड बघ.
उसाचा वाड.
ह्या
हे आमची होती ती पाठीमागची.
आमचे आता किती वर्ष आमचे?
दरवर्षी मंडई पहिली तर भरपूरच होती, खूप जण विकू वगैरे घेऊन जायला आमच्याकडनं येऊन.
एक आम्ही असेच देऊ.
असेच देऊ पैसे पण आम्ही असेच विदाऊट पैशाचे. तर ह्या आता आम्ही आता थोडेच ठेवलो, जास्त प्रमाणात ठेवू नाही हो.
माहिती ना, पिवळी फुला काढू होई होती.
तर आज सगळी जबाबदारी मिलिंदवरती सोपवलेली असा. मोठे आहेत काय काठी?
कट करू का?
कट मारो. इतके करू.
होय.
ही बारकी बारकी फुलं बांधताला आई. हा.
हो. ती काढू होई होती. हा, इथे असत ना.
हीच हीच बांधी एक एक काढून.
ही बांधायची.
कामा गेली फुला.
हो.
तोरणा पेटली. याक तोरण वाटतं गेला म्हणजे ह्या आपण चतुर्थीक घेतलेला होता, काढूकच नाही होतो, तसाच ठेवलो. दिवाळी होती म्हणून. ह्या एक तोरण वाटतं बंद झाला. बाकी ही छोटी असत ती चालू होत. झाली रांगोळी.
झालं.
आई दमली रांगोळी काढून.
आणि बघून बघून डोक्याला लागलं कर
मिनमिना हो लपत उजेड खूप आहे. म्हणजे आपण टप्प्याटप्प्यान रेकॉर्ड करतो. आता तयारी आपली इथपर्यंत इलेली असा. उसाचा वाड, नवरी नवरो सगळा सजवलो. साईडना ही छोटी फुलं होती हेसं लावलेली चतुर्थीच्या टायमाक, तर ती फुला लावलो. आता मस्त वाटता. आणि थोड्या वेळानंतर मग पंते आणि मेणबत्ते. आई काय करता?
माय.
आई माळे तयार करता. माळे तयार करतात आंब्याच्या पानांपासना. दोन माळे तयार करू काय? आणि पप्पा काय तयार करतात?
नेऊन.
पप्पा निवना तयार करतात. आणि शिरो जागा बदलून बदलून सगळ्यांका बघता. शिरो तो लाजलो हा, तो पडलो मगाशी उंचावर ना, लाजलो तो. शिरो हय बघ.
बघूच नाही.
नाही बघूचो आता.
पडलो.
म्हणजे धावा दिलो डायरेक्ट आणि त्याच्यावर चढा होतो, वरना सुळाकले पाय आणि खाली पडलो.
त्याचा या का पडलो काय बघूच.
पडलो काय बघूचो नाही, लागता मग तो ना रे.
शिरा ए बबलू.
तिको बघ भाऊबीच.
बघणार नाही मग.
नाही.
शिरो आई आई ये.
मिलिंद.
मिलिंद नवरो हा.
मिलिंदला मान आहे भरपूर. झाला बघूया.
लहानसं आहे आधी दूर.
बरोबर.
कोले इतक्यातच आराडतं.
<laughs> मंडळी आता थोड्या वेळानंतर बसतो. खालच्या घराकडे बघा तयारी वगैरे करून रेडी झालेले असो. दिव्यानी पण आत्ताच इली आणि आत्ता थोड्याच वेळात लग्न स्टार्ट होतली. बाबूभाई आमचं गेलेलो असा इकडे खाली घर आहे, तिकडनं पहिली स्टार्ट होतं, त्याच्यानंतर मग करत करत आमच्या घराकडे येतले, मग सगळीकडे पुढे जातले. तर आमच्या घराकडे आता कशा प्रकारे लग्न होताला तुमका थोड्याच वेळानंतर बघूक मिळताला. आई आणि पण येतात तयारी करून, आई वरती गेली आत्ता. जस्ट आत्ता पूर्ण सेटअप रेडी झालेला, तुमका रेडी झाल्यानंतर दाखवते कसं असतं सेटअप पूर्ण. पूर्ण पूजेची सगळी तयारी झालेली असा. पूजा झाली बाप्पा, पूजा केल्यानी
हा.
पूजा झालेली असा. आता लग्न लागतं थोड्याच वेळात.
बरोबर.
तुमचे किती? एक नेलं येतो दोन झाले.
तू घे. बाबू आहे.
इलो फोटो इलो आमचो.
हो, इलो इलो.
हा, हात दाखवा, हात दाखवा.
आता इलो. मंडळी, लग्न झाला आत्ता जस्ट, बघितलात तुम्ही आणि चुरमुरे वाटतात.
रवले आमचे इतके.
चिरवले.
चला आता ठेवूया घरात.
चला, आता घरात जाऊया.
चला. पण ते आमचे पाणी असे दिवे पेटले.
हे म्हणजे ते लास्ट टाइम आपण पाण्याचे दिवे घेतले ना, पाण्यावरती पेटणार ते असं ते बघा, मस्त पेटतात हे बघा. चला, अशा प्रकारे पार पडला एकदम मस्त.
घरात येतं मग.
हो, येते, जाऊया आता.